गुरुचे ज्ञान हे शिष्याचे खरे वैभव असते. गुरु शिष्य परंपरा आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. शिष्याने जीवनात कितीही वैभव, संपत्ती, कीर्ती मिळवली तरी ती नश्वर आहे. खरी शाश्वत संपत्ती म्हणजे गुरुने दिलेले ज्ञान. कारण ज्ञानाशिवाय मनुष्याचे जीवन अपूर्ण राहते. गुरुचे ज्ञान शिष्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेते. ते ज्ञान त्याला योग्य अयोग्याची जाण करून देते. पैसा, पद, मान, सन्मान हे क्षणभंगुर आहेत, पण गुरुने दिलेली शिकवण शिष्याच्या प्रत्येक श्वासात जपली जाते. ती शिकवण त्याला सद्गुणी, संयमी आणि आध्यात्मिकदृष्ट्या श्रीमंत बनवते. गुरु हेच खरे दाते असतात, कारण ते शिष्याला जे देतात ते कधीही संपत नाही. सोने नाणे वाटले तर ते संपून जाते, पण ज्ञान जितकं वाटाल तितके वाढते. शिष्याच्या आयुष्यात घडण्याची ताकद फक्त ज्ञानात असते. म्हणून खरे वैभव म्हणजे आलिशान महाल किंवा सोने चांदी नव्हे, तर गुरुचे मार्गदर्शन, त्यांची शिकवण आणि त्यांचे आशीर्वाद. ज्याच्याकडे गुरुचे ज्ञान आहे तो खरा भाग्यवान आणि श्रीमंत आहे. गुरुचे ज्ञान हेच शिष्याच्या खरे अलंकार, खरे वैभव आणि खरे जीवन मूल्य आहे. जय सियाराम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.